Shirdi तल्या भाजपच्या अधिवेशनात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर कौतुकाचा वर्षाव झाला. समस्या आहेत, प्रश्न गंभीर आहेत, पण नेतृत्वात क्षमता आहे असं म्हणत गडकरींनी फडणवीसांच्या कामाचं कौतुक केलंय. तर बावनकुळेंनी देवेंद्रजी आधुनिक अभिमन्यू असल्याचं म्हटलंय.
कारण शिवाजी महाराज हे आमचा अल्टिमेट आदर्श आहे. तीच शिवशाही maharashtra त निर्माण झाली पाहिजे आणि ती शिवशाही निर्माण करण्याची जबाबदारी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या मंत्रिमंडळाची आहे, आमदारांची आहे, खासदारांची आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. संधी आणि वेळ, मी नेहमी म्हणतो, there are some people who convert problems into opportunities and there are some people who convert opportunities into the problems. समस्या आहेत, प्रश्न गंभीर आहेत, पण नेतृत्वामध्ये क्षमता आहे.
फक्त स्टेडियम बदललं, वानखेडेऐवजी आझाद मैदान झालं, पण माननीय देवेंद्रजी maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून आपण विराजमान करण्याचं काम केलं. लाखो करोडो कार्यकर्त्याचे डोळे हे पाण्याने भिजले होते, पण पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आला आणि पाच डिसेंबरला दोन हजार चोवीस ला पन्नास हजार कार्यकर्त्यांसमोर, या maharashtra च्या चौदा कोटी जनतेसमोर, अंदमान निकोबार पासून जम्मू काश्मीरच्या कार्यकर्त्यासमोर एक असा नेता पुन्हा एकदा जेव्हा शपथविधीला आले Devendra Fadnavis जी, तेव्हा आपल्या साऱ्याच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते.